साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 15 मे रोजी सकाळी 4 अधिकारी, 25 पोलीस कर्मचारी आणि 65 होमगार्ड्स आदी फौज फाट्यानं राहुरी शहरामध्ये नाकाबंदी करून विना नंबर आणि फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या 76 दुचाकींवरती दंडात्मक कारवाई करून एकूण 46,000 रुपये दंड वसूल केलाय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सन 2023मध्ये एकूण 112 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्यापैकी केवळ 12 गुन्हे अद्यापपर्यंत उघडकीस आले आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट आणि फॅन्सी नंबर प्लेट असलेली वाहनं चालतात. विना नंबर वाहनाकडनं अपघात घडून वाहन निघून गेल्यास त्याचा शोध लावण्यात अडचणी येतात. तसेच चोरीच्या वाहनांचा शोध घेण्याच्या उद्देशानं 15 मे रोजी सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 4 पोलीस अधिकारी, 25 पोलीस कर्मचारी आणि 65 होमगार्ड्स यांचे 6 पथकं तयार करण्यात आले. सदर 6 पथकांकडून राहुरी शहरामधील मल्हारवाडी चौक, बारागाव नांदूर चौक, शनी शिंगणापूर फाटा, शनी मंदिर चौक, 5 नंबर नाका, पाण्याची टाकी चौक अशा 6 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. विना नंबर प्लेट आणि फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण 76 वाहनं या ठिकाणी आढळून आली आहेत. पथकानं सदर दुचाकी ताब्यात घेऊन कागदपत्रांची तपासणी करून दंडात्मक कारवाई करून सोडून दिलाय. कारवाईमध्ये एकूण 46,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. दरम्यान 4 दुचाकीचे कुठलेही कागदपत्र उपलब्ध नसल्यानं सदर गाड्या चोरीच्या आहेत की काय याची चौकशी पोलीस पथकाकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, सुनील फुलारी, एकनाथ आव्हाड, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास वैराळ, जानकीराम खेमनर, शकूर सय्यद, वाल्मिक पारधी, पोलीस नाईक रामनाथ सानप, बाबासाहेब शेळके, विकास साळवे, पोलीस शिपाई जयदीप पडे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजणे, गणेश लिपणे, आदिनाथ पाखरे, जालिंदर धायगुडे, प्रवीण आहिरे, रवी पवार, अमोल गायकवाड, भाऊसाहेब शिरसाट, संतोष राठोड, रवी कांबळे, गोवर्धन कदम, अंकुश भोसले, रोहित पालवे यांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.